कर्क राशि, तुमच्या भाग्याचा दरवाजा बंद झालेला होता, पण आता तो उघडतोय. मोठं काहीतरी घडणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. कधी तुम्हाला वाटलंय का की आयुष्य थांबलंय? प्रत्येक प्रयत्नाला अडथळा, प्रत्येक वाटचालीला प्रतीक्षा, प्रेम, पैसा, काम, नातं काहीच तुमच्या मनासारखं झालं नाही. तुम्ही चुकीचे नव्हता, पण जगाने तुम्हाला दोष दिला. तुम्ही सहन केलं, गप्प बसलात, सगळ्यांना समजून घेतलं, पण ब्रह्मांडाने मात्र तुम्हाला समजून घेतलं नव्हतं असं वाटलं. कधी वाटलं असेल, शक्य नाही आता, कदाचित माझं भाग्यच थांबलंय. पण सत्य खूप वेगळं होतं. जेव्हा तुम्हाला वाटलं की सगळं संपलंय, तेव्हाच ब्रह्मदेव तुमच्यासाठी नवीन नकाशा तयार करत होते. त्यांनी दरवाजा बंद केला होता, पण त्यावर तुमचं नाव लिहिलं होतं. फक्त वेळेची आणि तुमच्या परिवर्तनाची वाट पाहत होते. आता ती वेळ आली आहे. दोन हजार पंचवीसच्या या निर्णायक टप्प्यावर कर्क राशीचा बंद दरवाजा उघडतोय. त्या दारामागे आहे तुमचं नवीन जीवन, नवी संधी आणि हरवलेलं सगळं परत मिळवण्याची तयारी. हळूहळू येणारा प्रकाश आता स्पष्ट होतोय. तोच तुमच्या नव्या भविष्याचा दरवाजा आहे आणि तो आता तुमच्यासाठी उघडतोय. दोन एक पूर्वस्मृती, दरवाजा का बंद झाला होता? कर्क राशीचा कारक ग्रह आहे चंद्र, जो मन, भावना, आठवणी, प्रेम आणि अंतर्मनाचं प्रतीक आहे. चंद्र जिथे आहे तिथे स्थैर्य कमी, पण भावना खोल असतात. गेल्या काही वर्षांमध्ये कर्क राशीच्या लोकांनी सतत एकच अनुभव घेतला. प्रयत्न करत राहिलो, पण उत्तर मिळालंच नाही. अडथळे, नात्यांमध्ये तुटकपणा, विश्वास ठेवल्यानं फसवणूक झाली, आर्थिक संघर्ष, प्रयत्नानंतरही पैसा स्थिर राहिला नाही, करिअरमध्ये थांबलेली स्थिती, योग्य ते शिक्षण असूनही योग्य संधी मिळाली नाही, स्वतःच्या निर्णयांवर शंका, मीच चुकीचा आहे का असा भाव. हे सगळं दरवाजा बंद असल्यासारखं वाटायचं. पण खरे तर दरवाजा बंद नव्हता. तो फक्त अहंकार, अपेक्षा आणि वेळेपूर्वी यश हवं या गोष्टींनी अडकवलेला होता. दोन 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 हजार पंचवीसचा नवा प्रवास, उघडतोय दरवाजा. दोन हजार पंचवीसमध्ये चंद्र, गुरु आणि शुक्राचे विशिष्ट संयोजन तुम्हाला सांगतात, आता तू शिकलास, आता तू तयार आहेस. या दरवाजातून आत जाताक्षणी तुमच्या हातात तीन गोष्टी असतात. एक, पूर्वीचा अनुभव, दुखाचं ज्ञान. दोन, मनाची घडलेली समजूत. तीन, ब्रह्मांडाची वेळेची साथ. काय घडतं? नकारचं रूपांतर संधीमध्ये होतं. एकेकाळी नाकारलेली गोष्ट आता स्वतःहून परत येते. अनेक वर्ष वाट पाहत असलेली व्यक्ती, संस्था किंवा ऊर्जा पुन्हा येते. हा प्रवास मऊ पण अचूक आहे. जणू दरवाजाच्या मधोमध उभं राहून ब्रह्मदेव तुमच्याकडे पाहत म्हणतायत, पुन्हा एकदा प्रयत्न करशील का?
तीन. ब्रह्मदेवांची गुप्त योजना. का उशीर झाला? तुमच्या वाट्याला जे दुःख आलं ते फक्त शिक्षा नव्हती, ती तयारी होती. कारण चंद्र राशी म्हणून तुमचं भाग्य हे भावनिक पातळीवर तयार होतं. जेवढं तुम्ही आतून बदलाल तेवढंच बाहेरचं जग बदलतं. तुम्ही इतर राशींसारखे रागाने नाही, तर शांततेने, सहनशीलतेने यश कमावता. म्हणून ब्रह्मदेवांनी ठरवलं, कधीच न हरलेला पण स्वतःवर प्रेम करायला विसरलेला कर्क, त्याला यश फक्त त्याच्या पवित्र भावनेच्या क्षणीच मिळेल. तुमच्या थांबलेल्या वेळेत ब्रह्मदेवांनी तुमच्यासाठी नव्या कर्मांची बियाणं पेरली होती. आता ती अंकुरताना तुम्हाला कळतंय, उशीर म्हणजे नुकसान नव्हे, तर योग्य वेळेची तयारी होती. चार. कोणते पाच दरवाजे उघडणार आहेत? एक. करिअर आणि धनप्राप्ती. लहान व्यवसाय किंवा कौशल्यांवर आधारित कामातून मोठी कमाई होईल. अचानक जुना क्लायंट, बॉस किंवा संपर्क परत येतो. फ्रीलान्स, क्रिएटिव्ह क्षेत्र, अध्यापन, हेल्थ सेक्टरमध्ये मोठी उडी. दोन. प्रेम आणि नातेसंबंध. अनेक वर्षांपूर्वी संपलेलं नातं आता नव्या रूपात येईल. विवाहयोग जेथून तोडला गेला होता त्याच घरातून पुन्हा प्रस्ताव येऊ शकतो. प्रेमात चुकून दिलेली माफी निवेदना स्वीकारली जाईल. तीन. मनशांती व अध्यात्म. ध्यान, मंत्रजप किंवा एखादं साधन सुरू करताच मन ताजं होईल. चंद्राच्या प्रभावाने दिव्य स्वप्न, संकेत येतील. एखादी अज्ञात शक्ती म्हणजे गुरु, मार्गदर्शक आत्मा तुमच्याशी संवाद साधेल. चार. विदेश संधी आणि प्रवास. पूर्वी रिजेक्ट झालेला विजा पुन्हा मंजूर होईल. मित्र, भाऊ, बहीण किंवा लांबच्या नात्यानं मिळालेली परदेश संधी. कर्क राशीच्या लोकांसाठी समुद्रपार प्रवास हे भाग्याचं मोठं दार आहे. पाच. सन्मान आणि सामाजिक प्रतिष्ठा. तुमचं काम, शांत स्वभाव आणि संयम आता लोकांना हवासा वाटणारा बनेल. समाजातील लोक तुमच्याकडे सल्ला मागतील. लेखन किंवा आध्यात्मिक कार्यातून प्रसिद्धी. पाच. कोणत्या तारखा ठरवणार निर्णायक क्षण? तारीख, भ घटना आणि परिणाम. तेरा जुलै दोन हजार पंचवीस, चंद्र आणि गुरुच्या युतीमुळे मन आणि ज्ञानाचं संतुलन होईल, जीवनातील ब्लॉक हटतील. अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस, मंगळ आणि शुक्र युती, प्रेम, कला, करिअर यामध्ये अनपेक्षित घडामोडी. अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, सूर्य बुध युती, तुमचं बोलणं, तुमची कल्पना आणि तुमचं नाव चमकेल. चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, चंद्राचे विशेष स्थिती, एक दिव्य संकेत स्वप्नात येईल, ती दिशा ठरवेल. एकोणीस डिसेंबर पंचवीस, तुमचं आयुष्य एका पातळीवरून दुसरीकडे वळेल, एक नवीन जन्म घडेल. सहा. सल्ला. दरवाजाशी उभं असताना घाई करू नका. भाग्याचा दरवाजा उघडणं ही एक कृपा असते, पण त्यातून जाणं हा नैतिक आणि आध्यात्मिक निर्णय आहे. काय टाळावं? जुन्या वेदनांवरून निर्णय घेणं, क्षणिक रागाने उत्तरे देणं, ज्यांनी सोडून दिलं त्यांच्याकडे तुटक वागणं. काय करावं? नव्याने आलेल्या प्रत्येक संधीला मनापासून सामोरे जाणं. वेळ दे, घाई करू नको. माझ्या कर्माने आता दरवाजा उघडलाय ही भावना जपा. सात. विशेष उपाय भाग्य उघडण्यासाठी. एक. ओम सोम सोमाय नमहा दररोज सकाळी अकरा वेळा उच्चार करा. परिणाम: चंद्र शांत, मन सुसंवादित, स्वप्न स्पष्ट होतील. दोन. आईच्या चरणांना रोज नमस्कार करा.
कर्क हा मातृभावाशी जोडलेला असल्याने आईवर प्रेम, सेवाभाव ठेवा. तीन, दर गुरुवारी घराच्या दरवाजाशी गुळ पाणी टाका. गोड ऊर्जा घरात येते, अडथळे दूर होतात. चार, रात्री झोपताना चांदण्याकडे बघून धन्यवाद म्हणा. चंद्र तुमचा आभारीपण दरवाजा अधिक मोठा करून देईल. आठ, शेवटचे शब्द, दरवाजा उघडतोय, आता तुम्ही मागे नको वळू. दरवाजा उघडतोय ही काही कल्पना नाही, ही एक ब्रह्मज्ञानाची अनुभूती आहे. कर्क राशीचा हा प्रवास म्हणजे केवळ एखादं राशीचक्राचं वर्णन नव्हे. हा प्रवास आहे तुमच्या अंतर्मनाच्या परिपक्वतेचा, तुमच्या सहनशीलतेचा आणि ब्रह्मांडावर असलेल्या विश्वासाचा. बराच काळ तुम्ही स्वतःला विचारत होतात, का माझ्यावरच हे सगळं येतं? मी इतकं दिलं तरी का परत काहीच मिळत नाही? माझ्या दाराशी संधी येत नाहीत का? पण आता तुम्हाला उत्तर सापडेल, कारण तुमचं आयुष्य बंद नव्हतं, ते फक्त पुनर्शिल्पित केलं जात होतं. ब्रह्मदेवांनी तुमचं भाग्य उशिरा लिहिलं, पण ते जेव्हा उघडेल तेव्हा त्यात इतका प्रकाश असेल की तुमचा काळोख पूर्ण नष्ट होईल. तुम्ही जे गमावलं त्याची भरपाई केवळ वेळ नाही, तर दिव्य योजना करेल. आणि आता तो काळ अगदी जवळ आलाय. आजपासून प्रत्येक क्षण तुमचं भाग्य बदलू शकतो, कारण तुम्ही आता योग्य आहात, तयार आहात, शांत आहात. दरवाजा उघडतोय, पाय पुढे टाका आणि स्वतःलाच सिद्ध करून दाखवा. मी बंद झालेल्या दारामागे नव्हतो, मी त्या दारामागे बनत होतो. तुम्ही जे वेदना, अपमान, नकार सहन केले त्याची किंमत ब्रह्मदेव चुकवणार आहेत, त्या भाग्याच्या दारातून यशाच्या प्रकाशात प्रवेश करून. कर्क राशी, आता मागे न बघता आत पाय ठेवा. जिथे सर्व काही संपलं असं वाटलं होतं, तिथूनच नवं आयुष्य सुरू होणार आहे. ह तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुमाऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.